नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव दलात या ठिकाणी पदभरती सुरू झाली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट क्रमांक 1 पुणेमध्ये या ठिकाणी पदभरती पाहणार आहोत. त्यापूर्वी मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आपण आज थोडा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राज्य राखीव दलात या ठिकाणी पुणेमध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहेत. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण 315 जागा असणार आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 39, जमाती 32, विजा 7, ब ज ब 9, ब ज क 7, ब ज ड 1, विम प्र 3, इम व 15, SCBC 32, EWS 32 आणि ओपन 138 जागेंची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला इतर आरक्षण असणार आहे, जसं की सर्वसाधारणसाठी 189 जागा, खेळाडूंसाठी 16 जागा, प्रकल्पग्रस्त 16 जागा, भूकंपग्रस्त 1 जागा, 7 जागा, माजी सैनिक 47 जागा, अंशकालीन पदवीधर 16 जागा, पोलीस पाल्य 8 जागा, गृहरक्षक दल 16 अशी एकूण 315 जागांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 15/3/24 पासून ते 31/3/24 दरम्यान फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार ओपनसाठी 400 आणि कास्टसाठी 350 रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो वय असणार आहेत 18 ते 25 वर्ष ओपनसाठी आणि कास्टसाठी 30 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 45 आणि अनाथांसाठी 30 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक पात्रता म्हणजे शैक्षणिक पात्रता असणार आहे तुम्ही 10वी पास, 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे. नसल्यास या ठिकाणी मुक्तपीठामधून या ठिकाणी तुम्हाला प्रथम वर्ष पदवी आणि पूर्व परीक्षेतून उत्तीर्ण असणं आवश्यक राहणार आहे. शारीरिक पात्रतेमध्ये शारीरिक पात्रता असणार आहेत हाईट असणार 168 सेंटीमीटर आणि चेस्ट असणार 79.5 सेंटीमीटर जास्त या ठिकाणी तुमची राहणार आहे. निवड प्रक्रियेमध्ये मित्रांनो निवड प्रक्रियेत तुमची या ठिकाणी शारीरिक चाचणी होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमची 100 गुणांची फिजिकल होणार आहे. 5 किलोमीटर धावणे 50 गुण, 100 मीटर धावणे 25 गुण, गोळाफेक धावणे 25 आणि 100 गुणांची एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार. लेखी परीक्षेसाठी मित्रांनो शारीरिक पात्रतामध्ये 50% तुम्हाला मार्क्स मिळवायचे आहेत. त्याच्यानंतर एकाच 10 विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला बोलवले जाणार. एकूण 100 गुणांची एक्झाम होणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुमचा 90 मिनिटाचा वेळ असणार आहे. किमान 40% गुण या ठिकाणी तुम्हाला प्राप्त करायचे आहेत. त्याचबरोबर एक तुम्हाला अभ्यासक्रम असणार आहे अंकगणित, सामान्य चालू घडामोडी, बौद्धिक चाचणी आणि मराठी व्याकरणाचा या ठिकाणी तुम्हाला अभ्यासक्रम राहणार आहे. ओके, तर होती मित्रांनो SRPF गट क्रमांक 1 मध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.